मी म्हणजे वडील माझे पेशंट आहेत. अ, आम्ही पंचवीस मेला अ, वडिलांना लिव्हर ट्रान्सप्लांट सांगितलं होतं. पंचवीस मेला आम्ही सरांच्याकडं अ, मी इंस्टाग्रामवर बुक अपॉइंटमेंट बुक केली आणि त्यानुसार अ, सरांच्या ट्रीटमेंट चालू केली होती. त्यावेळी अ, आम्हाला असं वाटलं होतं की बाबा चला काहीतरी करून बघूया, नाहीतर शेवटी निर्णय हा लिव्हर ट्रान्सप्लांटचा घ्यायचाच आहे आपल्याला. त्या एक महिन्याच्या औषधात अ, आम्हाला पहिल्या पंधरा दिवसातच इतका फरक जाणवायला लागला की मी परत सरांच्याकडे एकदा खास सरांना भेटायला वडिलांना घेऊन आलो. त्यावेळी सांगितलं की बाबा नाही, आता आपण पुढे ट्रीटमेंट कंटिन्यू चालू ठेवूया. पंचवीस मे पासून आज दोन महिने पूर्ण होतात, पण सत्तर ते ऐंशी टक्के फरक आम्हाला त्यात जाणवतोय. आणि शुभांगी मॅडमांच्याकडे आमचा फॉलोअप असतो, म्हणजे आमची शुभ वेळ, शुभांगीतली शुभ वेळ आमची आली होती आणि आमची विजयाकडे वाटचाल चालू आहे. विजयकुमार माने म्हणजे आमची विजयाकडे वाटचाल चालू आहे सध्या. त्यामुळं अं, म- मला वाटतं कालच एक पेशंट मी रेफर केलं होतं, उदगावचे आमचे मित्र आहेत. मी त्यांना सांगितले की उद्याच कार्यक्रम आहे, उद्या तुम्ही जाऊन येताय का बघा त्या ठिकाणी. फक्त त्यांना ते त्यांनाही लिव्हर सिरोसिसचा आजार आहे थोडा. ते एक दोन दिवस दोन तीन दिवसात माझं नाव सांगून तुम्हाला भेटायला येतील सर. आणि इथं अतिशय म्हणजे इथल्या ज्या डायसला काम करतात खालची, त्यांचाही फॉलोअप मी रात्री दहा वाजता कॉल केला त्यांना एक वेळ की असं असं माझ्या मुलीला थोडा खोकला जाणवतोय, हॉस्पिटल बंद झालेत, मग काय करू? त्या म्हणल्या सर आम्ही शुभांगी मॅडमला जोडून देतो. आणि त्यांनी इतकं चांगलं फॉलोअप दिलं. इथला कोणताही स्टाफ असा अं, म्हणजे कधी आलोय आणि आम्हाला नाही आत्ता वेळ नाही नंतर या की असं रागारागानं किंवा काय असं काही नाही. कधी दहा वाजता फोन करू दे, अकरा वाजता फोन करू दे, उचलणार, सांगणार. त्याबद्दल खरोखर सर आम्ही चव्हाण परिवार आपलं अतिशय मॉडर्न होमिओपॅथीचं आणि खास करून शुभांगी मॅडमने आपलं अतिशय आभार व्यक्त करतो, मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
धन्यवाद.